नमस्कार, मी अमृता क्षीरसागर तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या माय मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दलची नवीन अपडेट काय आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या त्या 14,000 लाभार्थ्यांचं अनुदान बंद होणार. मार्च महिन्यापूर्वी करावं लागणार महत्त्वाचं काम. केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजना राबविल्या जातात. या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून आधार कार्ड आणि बँक खाते लिंक करण्यात येत आहे. विविध योजनांच्या लाभासाठी देखील आधार कार्ड मोबाईल क्रमांकाशी लिंक करणं आवश्यक करण्यात आलेलं आहे. याशिवाय आधार कार्ड आणि बँक खातं देखील लिंक करण्यात येत आहे. आता संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना देखील आधार कार्डसह KYC पूर्ण करावी लागणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 90% लाभार्थ्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता 14,000 महिलांचं KYC पूर्ण झालेलं नाही, ते लवकर करून न घेतल्यावर मार्चपासून अनुदान मिळणार नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून निराधार महिलांना मासिक मदत दिली जाते. Shravan bal yojana आणि संजय गांधी निराधार योजना म्हटलं जातं. मात्र या योजनेतील महिलांना आता मदत मिळण्यासाठी KYC करणे बंधनकारक केलं आहे, अन्यथा मार्चनंतर मिळणारी मदत बंद होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 1,45,515 महिलांना या योजनेतून मदत दिली जाते. या महिलांपैकी 1,31,356 महिलांनी KYC केली आहे, तर 14,159 महिलांनी आणखी आपले आधार कार्ड तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात सादर केलेले नाही. या महिलांनी मदतीचा लाभ मिळवण्यासाठी आपल्या आधार कार्ड देण्याचं आवाहन योजनेचे उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे यांनी केलेलं आहे. अहिल्यानगर सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना आहे, त्यामध्ये 40,000 लाभार्थी आहेत. त्या सर्व लाभार्थ्यांचं आधार सीडिंग पूर्ण झालं आहे. राज्य पुरस्कृत योजनांमध्ये त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचे जिल्ह्यात 1,45,000 लाभार्थी आहेत. त्यापैकी 14,000 लाभार्थ्यांचं आधार सीडिंगचं काम राहिलेलं आहे. जवळपास 90% कामं पूर्ण झाले असून अहिल्यानगर जिल्हा हा राज्यामध्ये या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे. ज्या लाभार्थ्यांचं eKYC पूर्ण घेणे आवश्यक आहे. ज्या लाभार्थ्यांचं eKYC पूर्ण होणार नाही त्या लाभार्थ्यांना लाभ मार्च महिन्यापासून बंद होणार आहे. लाभ बंद होऊ नये म्हणून लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयाची संजय गांधी निराधार योजनेची शाखा आहे तिथं जाऊन संपर्क करायचा आहे. तिथं आधार कार्ड ज्या मोबाईल क्रमांकाशी लिंक झालेला आहे तिथं त्यांची eKYC पूर्ण होणार आहे, अशी माहिती अतुल चोरमारे यांनी दिलेली आहे. धन्यवाद.